मी मम्मीकडे आली आहे आणि सरप्राईज त्यांना सांगितलं नव्हतं की मी येणार आहे. Let's see. काय काय बनवलंस माझ्यासाठी?
अंडा पनीर.
अंडा अंडा पनीरची रेसिपी सांग तुझी. अंड्याचे तुकडे करून.
अंडे बॉईल करायचे आणि ते असे बारीक बारीक कापायचे आणि कांदा टमाट्यामध्ये टाकायचे.
हां, त्याला ती अंडा पनीर बोलते.
हा.
आणि काय मांदेली.
आणि मांदेली.
चल बाय.
बाय.
इकडे बाय बोल.
बाय.
शेअर करा, मोर करा, लाईक करा.
शेअर करा, सब सबस्क्राईब करा
शेअर करा. काय? लाईक करा.
आणि सबस्क्राईब करा.
अजून काय? सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Hello everyone, welcome back to my channel. मी श्रुती काणे, तुमचं माझ्या NavyaArambh YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. सो जस्ट घरी आलेली आहे आणि मम्मीकडूनच टिफिन घेऊन आलेले आहे. मम्मी घरी असल्यावरती एक सुखी सुखी आयुष्य बोलतात ना, कधीतरी कंटाळा आला तर मम्मीला बोलू शकतो टिफिन बनवून ठेवा. आणि माझी मम्मी तर स्वतः विचारते आज टिफिन बनवायचा आहे का. हे काय झालं ही चष्म्यामुळे. तर मम्मीने मस्त टिफिन बनवून दिलेला आहे. आज थोडं रिलॅक्स आहे. काल आम्ही गेलेलो हॉस्पिटलला, कारण की आमचे गेलेलो थोडे आमचे एक फॅमिली मेंबर आजारी आहेत त्यांना बघायला. त्याच्यामुळे संध्याकाळी काही शूट नाही केला. कालच्या ब्लॉगमध्ये पण सकाळचं टाकलेलं आणि मी आत्ताच ब्लॉगची शू सुरुवात करते, कारण की मी उद्या आहे सॅटर्डे, तर मी किती फ्रेश मूडमध्ये असेल माहिती नाही. लेट तर नाही उठणार कारण की जायचं आहे एका ठिकाणी, त्यामुळे सो स्टेट येऊन बघा ह्या ब्लॉगमध्ये काय काय होतं आहे. आहे सॅटर्डे आणि मी जसं म्हटलेलं की मला बाहेर जायचं आहे थोडं, तर ते मी जाऊन आली आणि आता छान असं चाललेलं आहे. सिद्धांतला ऑफिसला जायचं आहे, त्याच्यामुळे आता त्याला टिफिन बनवून द्यायचा आहे आणि नाश्ता पण बाकी आहे आमचा.
मला थोडं व्हिडिओ बनवायला डिमोटिवेटेड होत होतं, कारण फील होत होता आणि कारण की थोडं व्हिडिओवरती व्ह्यूज कधीतरी कमी येऊन जातात. आपल्याला जे वाटतं की हा व्हिडिओ खूप छान झाला आहे, त्याच्यावरतीच नेमकं व्ह्यूज कमी येऊन जातात. तर त्याच्यामुळे थोडंसं असं डिमोटिवेट झाल्यासारखं वाटत होतं. मग अचानक एका व्हिडिओवरती, म्हणजे ज्या व्हिडिओचंच मी बोलते की असं वाटलं चांगला झाला आणि त्याच्यावरती व्ह्यू नाही आले, त्या सेम व्हिडिओवरती एका सरांची कमेंट आली की मॅडम तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवता आणि चांगले असतात तुमचे व्हिडिओ. तर खूप भारी वाटलं ती कमेंट वाचून. मग पुन्हा असं बोलतात ना, मोटिवेट झाली आणि त्यांना मी कमेंट्समध्ये पण thank you बोलले आणि या व्हिडिओमध्ये पण thank you बोलते. Thank you so much sir, तुमच्या एक कमेंटने मला खूप भारी वाटलं आणि मोटिवेशन मिळालं. So thank you so much. आणि सकाळी रील स्क्रोल करता करता मला एक रील मिळाली, ज्याच्यामध्ये मैं परी हूँ मैं हा मराठी पिक्चर मेन्शन केला होता. आणि त्यांचं असतं की थोडं ते लोकं सारांश सांगतात पिक्चरचा आणि मग त्या पिक्चरचं नाव सांगतात. तर मला त्या सारांशवरनं वाटलं थोडं छान मूवी आहे. मग मी यूट्यूब आणि तो मूवी यूट्यूबला अवेलेबल होता, तर मी तो यूट्यूबला तो मूवी बघितला. आणि मस्त आज सॅटर्डे आहे, छान बरं वाटतं आहे, सुट्टी आहे आणि माझी घरची कामं झाली, सिद्धांत ऑफिसला गेला आणि मी तो मूवी बघत बसले. त्याच्यामध्ये इतकं छान दाखवलेलं, म्हणजे एक छोटी मुलगी, तिला मो नाटक करता करता सिरियलचं काम मिळतं आणि ती सिरियल खूप छान चालते, खूप छान टी आर पीवरती असते. आणि अचानक ती सिरियल त्याचा लीड रोल करणारी ॲक्ट्रेस निघून जाते, म्हणून ती सिरियलमधला त्या छोट्या मुलीचा रोल निघून जातो. तर त्यानंतर मग त्या छोट्या मुलीला, कारण की तिला ती ॲक्टिंग करून थोडंसं असं ॲटिट्यूड येऊन तिच्या ॲक्टिंगचं स्किल बदललेला असतो, ती एका लहान मुलीसारखी वागतच नसते आणि खूप असं तिच्या वागण्यात चेंजेस होतात, तिच्या ॲक्टिंगमध्ये चेंजेस होतात. ती त्या मैं परी हूँ परी हूँ मैं त्याच सिरियलच्या झोनमध्ये राहते आणि तिला काम मिळत नसतं आणि त्याच्यामुळे तिला ते ग्लॅमर, कॅमेरा शूट वगैरे त्याची सवय झालेली असते आणि मग तिला ते मिळत नसतं. त्याच्यामुळे तिचं जे आहे की मी मला मिळत नाही आहे ह्या सगळ्या गोष्टी. आणि तिच्या वडिलांना पण ह्याच सगळ्या ह्याचं, तिची आई पहिल्यापासून बोलत असते की नको आपल्या मुलीला आपण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये टाकायला, कारण की ती लगेच सगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व होते, तिला त्यातून बाहेर काढताना खूप त्रास होतो. तरी तिचे वडील तिला त्या तिकडे सिरियलमध्ये काम करायला देतात. मग ते लोकं छान सगळं शिफ्ट होतात, त्यांना पैसा मिळत जातो, मोठं घर घेतात, गाडी घेतात. आणि नंतरला मग त्या मुलीला सिरियल मिळत नाही, तर त्या मुली लिटरली मेंटली डिस्टर्ब होऊन जाते ती मुलगी आणि हसणं विसरून जाते. आणि मग त्याच्यानंतर त्या आईवडिलांचं त्या मुलीला हसवण्यासाठीचं स्ट्रगल. खूप छान मूवी आहे मराठी. म्हणजे मराठीमध्ये पण इतके छान छान मूवी आहेत ना, पण पहिला मराठी मूवीजला काहीही बोलतात ना तेवढा टी आर पी नाही मिळायचा. पण हे जे यूट्यूबर्स आहेत किंवा इंस्टाग्रामला वगैरे रील बनवतात त्यांच्यामुळे कळून जातं की किती छान छान मूवी आहेत. आणि ते लोकं प्रेझेंट पण इतकं भारी करतात ना, प्रेझेंट पण इतकं भारी करतात ना, त्या मूवीमध्ये काय झालं आहे काय नाही, इतकं भारी म्हणजे म मेन मेन असे दृश्य दाखवून त्या मूवीबद्दल असं अट्रॅक्शन निर्माण करतात आणि मग आपल्याला ते बघावीशी वाटते. आणि खरंच त्या मूवी इतक्या छान असतात ना. तर तशीच मी आज मूवी मस्त टाईम होता आणि छान मी यूट्यूबलाच बघून घेतली, खूप भारी वाटलं. आणि मराठी पिक्चरवरती पण असं प्राऊड फील झालं की किती मस्त पिक्चर आहेत, पण कोणाला माहीतच नसतं, कारण की आपण मराठी पिक्चर बघायलाच जात नाही.
So thank you to that reel stars की इतकं छान त्यांनी सारांश सांगून त्या मूवीबद्दल लोकांना अलर्ट करतात. ते लोक एक अवेअर करतात की अशी पण मूवी आहे, तुम्ही जाऊन बघा. सो thank you. आणि आता हा ब्लॉग इथेच एंड करूया आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much.